Khewalkar प्रकरण ड्रग्ज पार्टीतून आता सेक्स स्कँडलकडे गेलेलं आहे. खेवलकर लोणावळ्यामध्ये व्हिडिओ शूट करायचा दोन वर्षांपासून सुरू हे सेक्स स्कँडल सुरू होतं असं देखील कळत आहे. देहरादून आणि मुंबईतही काही व्हिडिओंचं शूट झालेलं आहे. Pranjal Khewalkar ड्रग्ज प्रकरण आता सेक्स स्कँडलकडे हळूहळू जाऊ लागलंय. Pranjal Khewalkar याच्या मोबाईलमध्ये सापडलेले व्हिडिओ हे लोणावळ्यात शूट झाल्याची माहिती आहे. हे व्हिडिओ जवळपास दोन वर्षांपासून शूट झाल्याचं सांगण्यात येत आहे. लोणावळ्यात अनेक व्हिला आणि बंगले प्रांजलच्या ताब्यात आहेत. तिथे त्याच्या प्रॉपर्टीचा बिझनेस आहे, त्यामुळे या व्हिलामध्ये तो पार्टी करायचा, तिथंच तरुणींचं लैंगिक शोषणही करायचं अशीही माहिती आहे. याशिवाय व्हिडिओतील काही व्हिडिओ हे देहरादूनमधील हॉटेल, जळगावातील हॉटेल आणि मुंबईतल्या साकीनाक्यातील हॉटेलमधील असल्याचं सांगण्यात आलंय.
Pranjal Khewalkar याने खराडीतले स्टेबर्ड हॉटेल असेल, गोवा येथील हॉटेल असेल, लोणावळा, साकीनाका आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलवून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न झालेले आहे. या हिडन फोल्डरमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ आणि खरं तर या मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे दिसून येते.
Zee चोवीस तास.